लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नवीन nashik भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी जाहीर. समिती अध्यक्षपदी अमोल खंदारे, स्वागत अध्यक्षपदी देवचंद केदारे तर सेक्रेटरीपदी डॉक्टर अनिल आठवले यांची निवड. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीची महत्त्वाची बैठक समितीचे संस्थापक अध्यक्ष संजय साबळे यांच्या अध्यक्षतेखाली त्रिशरण बुद्ध विहारचे अध्यक्ष विनोद भडांगे, सचिव दीपक पवार, ज्येष्ठ नेते संतोष सोनपसारे, माजी अध्यक्ष बाबासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिशरण बुद्ध विहार परिसरात खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. यावेळी सर्वानुमते समितीच्या अध्यक्षपदी अमोल खंदारे, स्वागत अध्यक्ष देवचंद केदारे तर समितीच्या सेक्रेटरीपदी डॉक्टर अनिल आठवले यांची निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणीत उपाध्यक्षपदी बाबासाहेब शिंदे, महिला अध्यक्षा कल्पना नेरकर, शोभा केदारे, खजिनदार बाबासाहेब जमधाडे, सहसेक्रेटरी अजय साळवे, शिवनाथ आहिरे, सहखजिनदार संदीप आहिरे, सचिन सोनपसारे, विशेष नियोजन समिती प्रमुख संतोष सोनपसारे, संरक्षण प्रमुख गौरव केदार, राजन साळवे, जितू बनकर, गणेश भुजबळ, गौतम पराडे, पवन गेडाम, भूषण केदारे, विशेष समिती प्रमुख दीपक पवार, सुनील जगताप, संदीप वानखेडे, संजय गांगुर्डे, सुमंत जाधव, दीपक मोकळ, कुणाल जगताप, डॉक्टर प्राध्यापक व्यंकट कांबळे, मिलिंद जगताप, विजय जमधाडे, डॉक्टर विशाल जाधव, अविनाश कांबळे, संदीप वाघ, विनोद भालेराव, गणेश आव्हाड, अशोक पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष अमोल खंदारे यांनी यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने भीम महोत्सव साजरा केला जाणार असून विविध शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम देखील राबवण्यात येणार असल्याचे शेवटी खंदारे यांनी सांगितले. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.